मला बघा सर्वेक्षण मुसलमानाचे मत नाही पाहिजे, तो खूप प्रमाणात वाढेल होईल. भोंडूबास म्हणले नाही म्हणले तरी महाविकास आघाडीला मतदानच देणार नाही. आणि आज माझ्यावर तर अशी अफवा केली म्हणजे टोपीच घातली नाही. कोण्या दिशेने राजकारण चाललं? हा, ते ते चोवीस तास मध्ये बारा महिन्यामध्ये एक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार याला काही दुसरं काम असते की नाही असते? का निव्वळ ते जातीवादच करत असतो? असं नसते. बाळासाहेब ठाकरे हयात होते त्या काळात मी शिवसेनेमध्ये काम करणारे मुसलमान होते. साबीर शेख मंत्री झाले, साबीर शेख मंत्री झाले. भर सभेत बाळासाहेब ठाकरेंनी मी स्वतः ऐकली त्यांची सभा, साबीर शेख बसले, त्यांना सलाम केला. मी म्हणलो का म्हणले बाळासाहेब स्वतः म्हणले, मी कधी तुला तुझी जात विचारली का? हे एक आमचा निष्ठावान मुसलमान. बाळासाहेब ठाकरे विरोध करत होते बरं मुसलमानाला क्रिकेट मॅचला त्याला सपोर्ट करत होतो, बरोबर आहे, करावंच लागेल. आता काही लोक म्हणले बंडू जाऊन टोपी घातली आहे. अरे माझा भाऊ, आता मला कोणी, मी मुसलमान समाजाचा माणूस आहे, कोणी मला म्हणले ते टीका लावतो तुम्हाला, लावतो ना त्याने. For you your religion and for my religion. तू तुझ्या धर्मावर मी माझ्या धर्मावर. ही भारतीय संस्कृती आहे आपली. त्यांना टोपी नाही घातली म्हणून अपप्रचार करायचा, त्यांना मुसलमानाचे मत नाही पाहिजे म्हणून अपप्रचार करायचा. किती अपप्रचार होऊ द्या, काही होऊ द्या, यावेळेस ही जी लढाई आहे पंच्याहत्तर विरुद्ध पंचवीस, म्हणजे कधी पंच्याहत्तर टक्के वाद पुढे आहे. ज्या दिवशी निकाल लागला, आता ते एवढे लफडे झाले त्याला फाईट आहे, फाईट बीट काहीच नाही, फाईट बीट काहीच नाही. समोरचा उमेदवार चार जागावर पराभूत वडीत आला. हा पट्या तीन वेळेस आमदार होऊन परत दोन वेळेस खासदार झाला. एवढा जनसंपर्क मोठा परभणी जिल्ह्यात कुठली फाईट? त्यामुळं आता सध्याच्या काळात देशात जे वातावरण आहे की अब की बार चार सौ पार, हिंदू धर्म को बचाना है, ये करना है, वो करना है. कंगना राणावत सारखी महिला, आता काय बोलावं या सगळं, ती धर्मरक्षक झाली, त्याला बीजेपीचा तिकीट भेटला. आणि दुसरी गोष्ट, आणि असं होऊ घातलं की महाविकास आघाडीची किंवा काँग्रेसची सत्ता आली असं होईल तसं काय होणार नाही बापू. इथले जे भारतातले मुसलमान आहेत ते मुघल, बाबर ह्यांचे वंशज नाहीत, हे मूळ निवासी मुसलमान आहेत.
हा, त्याच्यावर आम्हाला मुघलशाही, आदिलशाही काय घेणे देणे नाही. हे मूळ निवासी मुसलमान आहात. आणि ह्या सभेचं ज्याला नियोजन केलं आयोजक आमचे बळीराम पाटील सवरे, त्यांचंही मी खूप खूप अभिनंदन करतो. कारण ह्या गावात जितके कार्यक्रम झाले की जागा पूर्ण नाही. मामा मामा मी बक्कळ वेळेस भेटले, खासदार साहेब पहिले वेळेस आमच्या गावात आले, हे पूर्ण पटांगण इकडून इकडं अनेक गावाचे लोक. आज वातावरण थोडं खराब झालं असल्यामुळं काही खेड्यापाड्यातील लोक.